नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये किंवा पाहुणे आल्यानंतर अगदी झटपट बनवता येईल अशी शाही रेसिपी बनवतोय आणि ही माझी खास पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही ही शाही रेसिपी बनवाल तर सर्वजण नक्की आवडीनं खातील. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा असा उभा स्लाइसमध्ये चिरून घेतलाय, तो घालायचा आणि मध्यम आचेवरती कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच फक्त भाजून घ्यायचा आहे. तर इथे हा कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतलाय. त्यानंतर यामध्ये इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो असे उभे चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तर हा पदार्थ बनवताना आपल्याला टोमॅटोचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे, म्हणजे एक मोठा कांदा घेतला तर तीन मध्यम आकाराचे टोमॅटो या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, चौदा ते पंधरा काजू आणि इथे मी दीड इंच आलं घेतलंय, त्या आल्याचे तुकडे घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. टोमॅटो पटकन भाजला जावा यासाठी यामध्ये तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. तर इथे मध्यम आचेवरती टोमॅटो मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य थंड करून मिक्सरला वाटून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी सर्व साहित्य थंड करून मिक्सरला वाटून एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर आता गॅस चालू करायचा आणि त्याच कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं. या ठिकाणी तुम्ही बटर वापरलं तरी चालेल किंवा अर्ध तेल अर्ध बटर वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, चार लवंगा, एक स्टार फूल, दालचिनीचा तुकडा, चार ते पाच काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घातले की एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे. तर इथे सर्व खडे मसाले एक अर्धा मिनिटभर मी तेलामध्ये परतून घेतले आहेत. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि त्यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, जी तिखटाला कमी असते, आणि अर्धा चमचा हळद घालायची. आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवून हळद आणि लाल मिरची पावडर तेलामध्ये एक अर्धा मिनटं परतून घ्यायची. हळद आणि लाल मिरची पावडर एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून घेतली की आता यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि मध्यम आचेवरती आता हे वाटण कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हा मसाला भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. तर इथे सर्व मसाला मी मध्यम आचेवरती कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा गरम मसाला घालायचा. आणि आता पुन्हा हा मसाला या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. मसाल्याचं वाटण तयार करून घेताना आपण यामध्ये काजू घातले होते आणि काजूमुळे मसाला कढईला खाली लागून करपू शकतो, त्यामुळे एकसारखा चमच्याने सतत हलवत राहायचं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
तर इथे तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून झालाय. बाजूनी तुम्ही मसाल्याला पाहू शकता तेलही छान सुटलंय. आता यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे फ्रेश क्रीम घेतली आहे, ती क्रीम यामध्ये घालायची. इथे मी अमूलची फ्रेश क्रीम वापरली आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकता. जर क्रीम तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही दुधावरची सायसुद्धा वापरू शकता. दुधावरची साय दोन चमचे घ्यायची आणि ती फेटून यामध्ये घालायची. क्रीम घातल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. क्रीम मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायची. क्रीम मसाल्यासोबत मिक्स करून झाली की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि एक दोन मिनटं ही क्रीम मसाल्यासोबत परतून घ्यायची. तर इथे मध्यम आचेवरती क्रीम घातल्यानंतर हा मसाला एक दोन मिनटं मी छान असा परतून घेतलाय. मसाल्याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि क्रीमी झालंय. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जेवढी ग्रेव्ही ज्या क्वांटिटीमध्ये बनवायची असेल त्यानुसार पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर आता मसाला पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर इथे मी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एक ग्लास पाणी यामध्ये घातलं होतं. आता आणखी एक ग्लास पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि नंतर अर्धा ग्लास पाणी असं अडीच ग्लास पाणी मी यामध्ये घातलं होतं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती मी ग्रेव्हीला एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. एकदा ही ग्रेव्ही चमच्याने छान मिक्स करून घ्यायची. उकळी काढून ग्रेव्ही एकदा मिक्स करून घेतली की आता यामध्ये इथे मी दोनशे ग्रॅम पनीर अशा छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतले. ते कट करून घेतलेलं पनीर यामध्ये घालायचं. मी यामध्ये या ठिकाणी पनीर फ्राय न करता घालतीये. तुम्हाला जर फ्राय न करता पनीर आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी फ्राय करून सुद्धा घालू शकता. सर्व पनीर ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर आता चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही एक सात ते आठ मिनटं छान अशी उकळवून शिजवून घ्यायची. तुम्ही ही ग्रेव्ही जेवढा वेळ शिजवून घ्याल तेवढी याची चव वाढते, टेक्स्चरही छान होतं आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. तर इथे एक आठ ते नऊ मिनटं ही पनीर ग्रेव्ही मी मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी शिजवून उकळवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता या शाही पनीरचं टेक्स्चर किती मस्त आलं आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे हे शाही पनीर दिसायलाही एकदम मस्त दिसतंय. तर इथं आपलं हॉटेलपेक्षाही चवीला एकदम भारी शाही पनीर बनून तयार झालं आहे. आता आपण सर्व करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम आणि अगदी हॉटेलच्या चवीलाही मागे टाकेल असं शाही पनीर तयार आहे. आता यावर आपण थोडीशी क्रीम सोडून घेऊया, म्हणजे हे दिसायलाही अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल दिसेल.
त्याचसोबत इथे मी अगदी हॉटेल स्टाईल आणि झटपट तयार होणारा कढईमध्ये जिरा राईससुद्धा बनवला होता. जर या जिरा राईसची रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन पाहू शकता. आणि त्याचसोबत मस्त गरमागरम मौसूद असे गव्हाच्या पिठाचे फुलके बनवले आहेत. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा रोटीसुद्धा बनवू शकता आणि सोबतच कांदासुद्धा आहे. तर एकदा हे हॉटेलच्या चवीलाही मागं टाकणारं शाही पनीर माझ्या या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. एकदम कमी साहित्यात आणि झटपट तयार होतं आणि चवीला एकदम अप्रतिम लागतं. तुम्ही बघू शकता पनीरही एकदम सॉफ्ट आहे, अजिबात कडक झालेलं नाही आहे. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.